तर भुसावळ बस स्थानकामधील जे प्रवासी आहेत त्यांना मूलभूत सुविधापासून वंचित ठेवलेलं आहे, काय सांगाल सर? अतिशय घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, म्हणजे आरोग्याचे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय सर.
नाही, या
मध्ये मागील आपण जर अंदाजे जर सांगितलं तर पाच ते सात वर्षापासून त्याला लॉक लावण्यात आलेला आहे. त्याची कोणतीही प्रकारची स्वच्छता, टँक म्हणजे क्लिनिंग झालेली नाहीये. मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भुसावळ डिव्हिजनल कंट्रोल अधिकाऱ्यांशी आपण या ठिकाणी भेट घेणार आहोत. आपण भुसावळ बस स्थानकावरील जे मूलभूत सुविधा संदर्भात आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत, त्यांच्या त्यांच्याकडे आपण तक्रार देणार आहोत. भुसावळ बसस्थानकामध्ये स्वच्छ पाणी पिण्याचे ठिकाण नाही आहे. जसं आपण बघू शकता जळगावला आपण आलेलो आहोत, या ठिकाणी कसं स्वच्छ पाणी पिण्याचं मोफत जलाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. सर्व प्रवासी येतात, स्वच्छ पाणी या ठिकाणी पितात. मात्र भुसावळमध्ये असं कोणत्याही प्रकारचं नियोजन केलेलं नाही आहे, त्या ठिकाणी ताळे मारण्यात आलेले आहे. असे प्रवाशांची आमच्याकडे तक्रार होती. त्याच अनुषंगाने आज आम्ही भुस जळगाव बसस्थानक या ठिकाणी आलेलो होतो. आपण आता नुकताच आपण सरांशी या ठिकाणी भेट घेणार आहोत. जे कोणी Divisional Controller अधिकारी असतील त्यांची आपण या भेट घेणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूज सोबत जुळलेले राहा. मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जळगाव जिल्ह्यातले Divisional Controller अधिकारी आपण आज त्यांच्याशी या ठिकाणी भेट घेणार आहोत. बरेचसे भुसावळ बसस्थानकाचे जे प्रवासी आहेत त्यांची बरीचशी तक्रार आमच्यापर्यंत पोहोचलेली होती. त्या तक्राराला घेऊन आज आपण Divisional Controller अधिकाऱ्यांशी आपण भेट घ्यायला आलो. सर, सर्वप्रथम एम एच नाईन्टीनमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, भुसावळ बस स्थानकामधील जे प्रवासी आहेत त्यांना मूलभूत सुविधापासून वंचित ठेवलेलं आहे, काय सांगाल सर?
आताच आपण एक अ, पिण्याच्या पाण्याची समस्या आणि अ, कॅन्टीनवाला नाचजल ऐवजी दुसरे अ, बाटल्या विकतो अशी आपण एक तक्रार केली. मी तुमच्या समोरच आगार व्यवस्थापक यांना त्याबाबत सूचना केलेल्या आहे आणि आपण जे अ, तक्रारी दिलेल्या आहेत सर, त्याच्यामध्ये निश्चितच चौकशी करून अ, प्रवाशांना यापेक्षा जास्त सुविधा चांगल्या देण्याचा प्रयत्न हा राज्य परिवहन महामंडळाचा राहील.
सर, जसे की जे प्रवासी येतात त्या प्रवाशांना थांबण्यासाठी वेटिंग हॉल त्या ठिकाणी बनवलेले आहेत, मात्र तिथं प्रवासी न बसता त्या ठिकाणी दुसरे जे जनावर आहेत ते तिथून बसतात. अतिशय घाणीचं साम्राज्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, म्हणजे आरोग्याचे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतोय सर.
नाही, याबाबत मी स्वतःच या आठवड्यामध्ये मी स्वतःच भुसावळ बसस्थानकाला व्हिजिट करून सदरबाबतचा आढावा हा येत्या एक दोन दिवसातच घेणार आहे.
अ, सर, जे पाणीचं जे आपण मूलभूत सुविधा जी आपण म्हणतो की पाण्याची जी मूलभूत सुविधा सर्व प्रवाशांसाठी मोफत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये मागील आपण जर अंदाजे जर सांगितलं तर सा-, पाच ते सात वर्षापासून त्याला लॉक लावण्यात आलेला आहे. त्याची कोणतीही प्रकारची स्वच्छता, टँक, अ, म्हणजे क्लिनिंग झालेली नाही आहे, इतर कोणत्या बाबतीत ते टँक, अ, सोबत पाण्याच्या स-, विषयावर झालेलं नाही आहे. तर आतापर्यंत हा विषय तुमच्यापर्यंत नव्हता का सर?
माझ्यापर्यंत हा विषय अद्याप आलेला नाही आहे आणि माझ्या मते तो कॅन्टीनवाल्याचा विषय आहे. कॅन्टीनवाल्याच्या तिकडून ते लॉक आहे. आपण पिण्याच्या पाण्यासाठी तिथे रांजण ठेवून आपण सेवा देण्याचा, पानपोईचा सेवा देण्याचा प्रयत्न तिथे उन्हाळ्यामध्ये केलेला आहे. तसंच आपल्या बसस्थानकामध्ये जे कॅन्टीन असते त्याने देखील पिण्याच्या पाण्यासाठी कुठल्याही प्रवाशाला नकार दिला नाही पाहिजे. हा आपल्या म्हणजे बसस्थानकावर असलेल्या कॅन्टीनसाठीचा नियम आहे, तसं परिपत्रक आहे. आणि जर तो त्याबाबत जर त्या प्रवाशांच्या तक्रारी आम्हाला उपलब्ध झाल्या तर आम्ही कॅन्टीनवाल्यावर देखील कारवाई करू शकतो.
अ, सर, त्या ठिकाणी जे पानपोई आपण सांगितलेले आहे ती चोवीस तास उपलब्ध असायला पाहिजे, पण मात्र पानपोई रात्र दहा वाजेच्या नंतर तिथं पण पानपोईला लॉक मारण्यात येतं, जे रस्त्यावरच आहे, त्याचे पण आमच्याकडे फुटेजेस उपलब्ध आहेत.
ही ही जी आपली मागणी आहे ही प्रत्यक्ष मी तिथे आल्यानंतर आपणास फोनद्वारे आपणास बोलून घेईल.
त्याच्यावर काय सांगाल सर?
आपल्या काय काय समस्या असेल आपण त्यावर साधक बाधक चर्चा करून त्याच्यामधून मार्ग काढू.
सर, त्याच माध्यमातून आम्ही ज्या ठिकाणी बसस्थानकामध्ये, अ, ज्यांना कॅन्टीनची परवानगी दिलेली आहे त्यासाठी आम्ही माहिती अधिकाराच्या अंतर्गत तुम्हाला अर्ज केलेला आहे. आम्ही माहिती अधिकार दोन हजार पाच सहा एक अनुसार आम्ही तुम्हाला अर्ज केलेला आहे, त्याची माहिती आप-, आपण आम्हाला लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावी अशी आमची इच्छा आहे की त्या ठिकाणी जे अनेक वर्षापासून जे भ्रष्टाचार झालेला आहे की जे गैर लोकांची गैरसोय आहे ते लोकांस जनतेसमोरील आणि चांगलेच चांगली सुविधा त्यांना उपलब्ध होतील अशी अपेक्षा करतो सर तुमच्याकडनं.
आपण दिलेल्या अर्जाचा आम्ही निश्चितच सकारात्मक विचार करून आपणास माहिती पण देऊ आणि त्याच्यावर कारवाई देखील करू साहेब.
धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी गेल्यानंतर, अ, भुसावळ बस स्टँडची या ठिकाणी आपण रिपोर्टिंग करणार आहोत आणि ते संपूर्ण जे चित्र आहे ते Divisional Controller अधिकारी त्यांच्या समोर आपण आणण्याचा पूर्णपूर्ण प्रयत्न करणार आहोत. आपण एम एच नाईन्टीन न्यूज सोबत जुळलेले राहा, बघत राहा एम एच नाईन्टीन न्यूज. धन्यवाद.